माझं नाव चंद्रकांत गणपत वझे. आम्ही नालासोपारा वेस्ट नालासोपारा वेस्ट नाळा या गावातून आलेलो आहेत आणि आम्ही म्हणजे या कोकणात फिरण्यासाठी एक दिवाळी सुट्टी आहे, त्यानिमित्ताने आम्ही आलेलो आहेत. गणपतीपुळे, पावस, रत्नागिरी हे सगळं करण्यासाठी आलेलो आहेत.
रत्नागिरी.
पण रात्री एकाएक म्हणजे आम्ही हॉटेल शोधत होतो, पण एकाएक तुमच्याशी संपर्क झाला ऑनलाईनवरून, तर मला पण खूप बरं वाटलं. खूप म्हणजे खूप बरं वाटलं. म्हणजे एकदम नैसर्गिक, एकदम म्हणजे हे आता आमच्याकडे मुंबई साईडला तर खूप कमीच आहे ते. खूप बरं वाटलं. फक्त एकच सूचना आहे की रस्त्यामध्ये जरा फलक जरा मोठे लावा, कळत नाही रस्त्यातून येताना, म्हणजे नवीन माणसाला खूप प्रॉब्लेम होतो जरा. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी मनीषा वाळिंजकर. आम्ही अ, सोपारा गावामध्ये राहतो, नाला सोपारा इथे. आणि काल असं झालं, भाऊ म्हणाले तसं की आम्ही बुकिंग केलं नव्हतं आणि मग आम्ही सर्च करत होतो गुगलवर. सर्च करता करता मग आम्हाला रामकृष्ण आनंदवन कृषी पर्यटन केंद्र याची माहिती मिळाली आणि मग अ, त्यानुसार आम्ही मग या ठिकाणी आलो. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे, निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. म्हणजे पर्यटकांसाठी अ, हे ठिकाण म्हणजे एक पर्वणीच आहे. आणि इकडच्या रूम्स म्हणालात तर रूम्स खूप स्वच्छ आणि नीटनेटक्या अशा आहेत. छान, इतकी मोठी प्रॉपर्टी असून सुद्धा खूप छान मेंटेन केलेली आहे. आणि जेवण उत्कृष्ट असं जेवण आहे, म्हणजे घरगुती जेवण असं आपण घरी जेवतोय असा एक आनंद आपल्याला इथे येऊन मिळतो. ज्यांचं कोकणात स्वतःचं असं घर नसेल आणि रत्नागिरी फिरायचं असेल तर नक्कीच अशा लोकांसाठी, म्हणजे अशा पर्यटकांसाठी अ, रामकृष्ण आनंदवन कृषी पर्यटन हे आपल्या घरासारखंच, म्हणजे आपलं गावचंच एक घर आहे असं म्हटलं तरी चालेल. इतकी छान इथे सगळ्यांनी आमची व्यवस्था केली. अ, त्यामुळे मी सगळ्यांना सांगेन की तुम्हाला जर कोकणात यायचं असेल तर एकदा या ठिकाणी नक्कीच येऊन भेट द्या. धन्यवाद.
Thank you.